नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पंढरीनाथ भगवान की जय.
लग्नात ना DJ ना बॅण्ड, भक्तिगीत अन पांडुरंगाच्या भजनात रंगला विवाह सोहळा. हिंदू संस्कृतीमध्ये विवाह सोहळा म्हणजे 16 संस्कारांपैकी एक सोहळा. बहुतेक जण आपले लग्न नाचणे, कुदणे अन फटाक्यांची आतषबाजी अशा प्रकारे धूमधडाक्यात करत असतो. मात्र 40 गावातील एका उच्च शिक्षित तरुणाने या पारंपरिक पद्धतीने धूमधडाक्यात होणाऱ्या लग्न सोहळ्याला फाटा देत भक्तिगीत आणि पांडुरंगाच्या भजनाचा कार्यक्रम ठेवून आपले लग्न लावले. विशेष म्हणजे या नवरदेवाने स्वतः पांडुरंगावरील भजन म्हणून संसार करण्यासोबत परमार्थही करण्याचा संदेश पाहुण्या मंडळींना दिला. या अनोख्या लग्न विवाह सोहळ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव शहरातील पवारवाडीतील रहिवासी चेतन मोहन पवार या तरुणाचा विवाह शुक्रवारी 15 डिसेंबर रोजी अकोला येथील तरुणीशी चाळीसगावात पार पडला. चेतन पवार हे उच्च शिक्षित असून एका बँकेत नोकरीला आहेत. विशेष म्हणजे चेतन यांना लहानपणापासून भक्ती मार्गाची आवड असून गावात आणि परिसरात होणाऱ्या कीर्तन सोहळ्यात ते मृदंग वादन करत असतात. भक्ती मार्गाची आवड असल्याने चेतन यांनी आपल्या लग्नात DJ लावला नाही, तसेच कुठला बँडही लावला नाही. सकाळपासून लग्नाच्या ठिकाणी त्यांनी हरिपाठ व भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामुळे लग्नात आलेल्या पाहुण्यांनाही हा प्रकार पाहून आश्चर्य वाटले. चेतन पवार यांनी आपल्या लग्नात मित्रपरिवाराच्या आग्रहास्तव लग्नात ढोल ताशाही लावला होता. मात्र त्यावेळी त्यांनी स्वतः लग्न मंडपात मृदंग वाजवून पंढरपुरात काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागतं, मुक्ताबाई मुक्ताबाई आदिशक्ती मुक्ताबाई, विठ्ठला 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 पांडुरंग विठ्ठला अशा प्रकारचे पांडुरंग आणि संत तुका मुक्ताबाईवरील भजने म्हटली. यामुळे लग्न मंडपात भक्तीचं वातावरण निर्माण झालं होतं. लग्न सोहळ्यात जणू कीर्तन सोहळ्याचा अनुभव पाहुणे मंडळींनी घेतला. विशेष म्हणजे नवरदेवाचे विविध गावातील कीर्तनकार व भजनी मंडळींनी देखील विविध संतांनी लिहिलेले अभंग सादर केले. महाराष्ट्राला संताची आणि वारकरी परंपरेची परंपरा लाभली आहे. त्यामुळे लहानापासून भक्तिभावांचे संस्कार आई-वडिलांकडून मिळाल्याने स्वतःचे लग्न पांडुरंग विठ्ठलाच्या नामस्मरणात झाले पाहिजे अशी इच्छा होती. यातून संसारासोबत प्रत्येकाने परमार्थ करावा हे आवाहन करण्यात आलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, चाळीसगाव, जळगाव.